खूप छान मस्त मामीने दिव्यांचे स्टँड दिले मान म्हणून.
हे खरंच छान आहे.
खरंच खूप भारी आहे.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला आज ना सकाळी सकाळी देवघराची साफसफाई करायला घेतलेली आहे. बऱ्याच दिवसांनी देवघर दाखवते तुम्हाला आणि बऱ्याच ताईंना माहीत पण नाही की माझ्या घरामध्ये देवघर आहे, कारण गणपती बाप्पांचं मंदिर तर तुम्हाला दिसतं पण त्यामध्ये देव दिसत नाही. तर देवघर आहे ना मी ईशान्य कोपऱ्यामध्ये केलेलं आहे, असं बांधून घेतलेलं होतं पहिलेच घर बांधताना आणि संगमरवरी मार्बल आहे ना त्याचंच मी देवघर बनवलेलं होतं त्यावेळेस. आणि मस्त ओमची टाईल्स लावलेल्या आहेत देवघराला. देवघर तर माझं स्वच्छ झालेलं आहे, पण आता देवघरातील समई, निरंजन, दिवा असतो ना ते पण घासून घेणार आहे. कधी कधी समई निरंजन आपण सतत लावतो तर ते ना चिकट असं तेलकट होतं, नंतर मग घासायला आहे ना पटकन स्वच्छ होत नाही. त्यामुळे ना मी सर्व काही दिवे असे खोलून घेते. आपण रोज देवांना आंघोळ घालतो, पण कधीतरी देवांना आहे ना आठवड्यातून एकदा मस्त उजळून घ्यायचं. तर देव स्वच्छ करण्यासाठी मी काय काय वापरते आज व्हिडिओमधून तुम्हाला सर्व काही दाखवते. आणि हे निरंजन समय आहे ना हे पण पटकन कसं स्वच्छ होईल ते पण दाखवते. माझं देवघर किचनमध्ये आहे, किचन आग्नेय कोपऱ्याला आणि देवघर ईशान्य कोपऱ्याला. तर मी किचन ओट्यावरती सर्व काही देवांची भांडी देव काढून घेतलेले आहे. आणि लक्ष्मीपूजेच्या वेळेस मी ना ह्या मोठ्या समई पण घेतलेल्या होत्या, त्यावेळेस मला त्या 3000ला 2 पडल्या. तर जड आहे, बऱ्यापैकी हेवी आहे आणि वरती त्याला मोरे म्हणजे कर्नाटकी समय आहे ही, त्यामुळे ती जरा मला महागच पडलेली आहे. आता या ठिकाणी मी एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. यामध्ये थोडंसं डिटर्जंट टाकायचे, कोणतंही टाकू शकता तुम्ही, एखादा चमचाभर. आणि आपले जे दिवे असतात ना चिकट झालेले समई सर्व काही खोलून घ्यायच्या आणि त्या पाण्यामध्ये टाकायच्या. तर पाण्यात बुडेल अशा प्रकारे टाकल्यानंतर हे पाणी ना भांडं आपल्याला शेगडीवरती ठेवायचं आहे आणि हे जरा वेळ उकळू द्यायचं, 5 मिनटं फक्त. उकळल्यानंतर मग पाण्यामुळे त्याचा चिकटपणा आहे ना कमी होतो, निघून जातो. आणि पितळीची तांब्याची भांडी घासण्यासाठी ही भैया पावडर मी वापरत असते आणि पितळीचे किंवा चांदीचे टाक स्वच्छ करण्यासाठी गोदाजल वापरत असते. आता हा चांदीचा टाक आहे तर यावरती मी गोदाजल टाकलेलं आहे. 2-3 थेंब टाकल्यानंतर बोटाच्या साहाय्याने छान असं चोळत राहायचं एखादा मिनिटभर. ही गोदाजलची बॉटल आहे ना तुम्हाला देवांच्या वस्तू मिळतात ना तिथे मिळून जाईल, 30 किंवा 35 रुपयालाच असते छोटीशी बॉटल, जास्त महाग पण नसते. आणि हाताने घासल्यानंतर हाताला काही विजा होत नाही, पण असा एखादा ब्रश तुम्ही वापरला ना तर टाक छान मस्त स्वच्छ होतो. ब्रश वापरताना नवीन घ्या किंवा आपला घरातला वापरलेला अजिबात वापरू नका. मी सेपरेट हा देवांसाठीच केलेला आहे. आणि आता दुसरा प्रकार, आपल्याकडे कोलगेट प्रत्येकाच्या घरात असते, तर कोलगेटच्या साहाय्याने पण तुम्ही चांदीचे टाके ना एकदम छान असे मस्त स्वच्छ करू शकता. तर मी पहिले गोदाजलनेच टाकं स्वच्छ करायची, पण आईने मला सांगितलं ना कोलगेट वापरत जा, तर मी तेव्हापासून कोलगेटने हे चांदीचे टाके ना छान असे स्वच्छ करते.
गोदाजलपेक्षाही चांदीचे टाके ना कोलगेटने खूप मस्त असे पांढरे शुभ्र लखलखीत निघतात आणि खूप मस्त दिसतात. आता देवांना एखादा मिनिटभर असं घासून घेतल्यानंतर आंघोळ घालायची, पण बेसिंगमध्ये नाही, मी इथे गंगाळं ठेवलेलं आहे मोठं माझं तांब्याचं. देवांचं आंघोळीचं पाणी आपण बेसिंगमध्ये टाकायचं नाही, कारण बेसिंगचं पाणी नाल्यामध्ये जातं. तर हे पाणी ना आपण एखाद्या झाडाला फळांच्या फुलांच्या टाकू शकतो. तर हे बघा, स्वच्छ केलेला चांदीचा टाक खूप छान मस्त पांढरा शुभ्र दिसतोय आणि बाजूचे दोन टाके ना ते थोडे असे काळपट दिसत आहे. हा टाक मी मगाशी गोदाजलने घासला होता आणि हा अजून घासलेला नाही आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला फरक जाणवतोय ना. आता मी पितळेचे जे देव आहे ना आपले बाळकृष्ण, गणपती बाप्पांची मूर्ती, त्याला मी गोदाजलने स्वच्छ करते. पण जे चांदीचे टाक असतात ना त्याला तुम्ही कोलगेटने स्वच्छ करा, खूप छान मस्त देव दिसतात. हे बघा, आता बाळकृष्ण पण छान मस्त चमकताय आणि गणपती बाप्पांची ही पितळीची छोटीशी मूर्त मी घेतलेली होती, गणेश चतुर्थीच्या दिवशीच घेतली होती 1100 रुपयाला. तर खूप छान मस्त अशी रेखीव ही गणपती बाप्पांची मूर्ती आहे. तर त्यांनाही मी आता गोदाजलनेच मस्त स्वच्छ करते. गोदाजलने किंवा कोलगेटने आपण आठवड्यातून एकदाच देव असे उजळून घ्यायचे, रोज रोज नाही करायचे. रोज आपण फक्त आंघोळ घातले ना तरी पण मस्त दिसतात देव. तर अशा प्रकारे आता मी सर्व देवांना आहे ना आंघोळ घालते आणि नंतर मग देवे ना ओले असतात तर ते स्वच्छ कापडाने पुसून घ्यावे. हे बघा, बाप्पांना पण छान मस्त आंघोळ घातली मी. आता शेगडीवरती मी पाण्यामध्ये समई टाकलेल्या होत्या, शेगडी बंद करून टाकली आणि हातावरती माझ्या आहे ना चांदीचा टाक आहे, तर हा मी लक्ष्मीपूजेच्या वेळेस घेतलेला होता, दिवाळीच्या वेळेस. तर त्याला पण थोडीशी कोलगेट लावली आणि कोलगेटने स्वच्छ करते. आता मी एक मिनिटभर घासून घेतल्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. तर बघू शकता तुम्ही एकदम मस्त असा नव्यासारखा दिसतोय. आणि पाण्यामध्ये मी समई टाकलेल्या होत्या ना, तर पाणी थोडंसं कोमट झाल्यानंतर आता ह्या समई पण छान हाताने ना स्वच्छ करून घेते. तर सर्व काही चिकटपणा आहे ना त्याचा आपोआप निघून गेलेला आहे, म्हणजे आपले हात पण खराब होत नाही आणि खूप जास्त घासावी पण लागत नाही. आता ह्या तांब्या आणि पितळेच्या भांड्यांना समईंना आहे ना भैया पावडरनेच मी घासून घेतलेलं आहे. भैया पावडर कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये मिळून जाते, फक्त 15 रुपयाला किंवा 20 रुपयाला पॅकेट असतं. तर नक्की तुम्ही आणा आणि अशा प्रकारे सर्व काही पितळेची भांडी, तांब्याची भांडी, समई, निरंजन स्वच्छ घासून धुवून घ्यायचं. तर हे बघा फरक दिसतोय, खूप नव्यासारखी दिसते समई. अशाच प्रकारे मी सर्व काही तांबे पितळेची भांडे घासून घेतली. भांडी घासल्यानंतर धुतल्यानंतर कॉटनच्या कापडाने ना स्वच्छ कोरडी करून घ्यायची, कारण भांडी ओली ठेवली तर मग त्यावरती डाग पडतात. माझी सर्व काही भांडी आणि देवघरातील देव पण उजळून घेतलेले मी, एकदम मस्त असे दिसताय ना.
सर्व देवांना आता मी देवघरामध्ये ठेवलं, पूजा करून घेतली, दिवा लावून घेतला आणि देवघरामध्ये देव कसे ठेवावेत यावरती मी व्हिडिओ केलेला आहे. सर्वात खाली श्रीयंत्र, गोमती चक्र, कवडी ठेवलेला आहे आणि सर्वात वरती ना श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो, त्यांच्या शेजारी आपली तुळजाभवानी माता, कुलस्वामिनी आणि कुलदेवीचा घट ठेवलेला आहे वरती. दुसऱ्या पायरीवरती खंडेराव महाराजांचा टाक, भैरवनाथ महाराजांचा टाक आणि आपला कुलदेवीचा टाक, म्हणजे आपले इष्टदैवत, ग्रामदैवत असतात ना, ते ठेवायचे. आणि तिसऱ्या पायरीवर गणपती बाप्पा, बाळकृष्ण, अन्नपूर्णा माता आणि महादेवांचं लिंग ठेवायचं. अशा प्रकारे आपण आपले देवघरातील देव ठेवायचे. सर्वात खालच्या पायरीवरती ना आपला दक्षिणावरती शंख असतो तो ठेवायचा. आणि आमच्या देवघरामध्ये ना वीर असतात, म्हणजे आमचे पूर्वज असतात ना, त्यांचा टाक बनवून आम्ही ठेवत असतो. चला आता संध्याकाळचे 7, 7:15 वाजलेले होते आणि मी चालली आहे मामीच्या घरी, कारण अजून आपली हळदी कुंकूची सिरीज काही संपलेली नाही आहे. उद्या रथसप्तमी आहे तर उद्यापर्यंत चालूच असणार आहे. आज ना मामाच्या घरी आलेली आहे मी, कारण मामीचं हळदी कुंकू होतं तर वरती तिसऱ्या मजल्यावरती हॉल आहे मोठा, तिथेच मामीने मस्त डेकोरेशन केलेलं होतं बाहेर पण आणि आतमध्ये. चला आता तुम्हाला दाखवते.
संध्या कधी आली? हो का?
येतीच वाट.
मी पण आत्ताच आली.
नाही, आपण चारही बहिणी संघ चालू आहे आज नाका पण येते.
कुठे?
हे सगळेजण सोबतच या गं. म्हणजे मला नाव बिव घ्यायची.
आम्ही नाश्ता पण केलाय.
हो का? बरं बरं.
याची पहिले पहिले हजेरी लावली जयानी.
आम्ही घाईत राहतो आणि घाईत
जवळचे नाही आहे.
<laughs> चला, माझ्या मामीने खूप छान मस्त वाण घेतलेले. दिवा.
काय डझन आहे हो? छान घेतलं हो. कुठं मला बाई.
अहो आता येईल.
हळदी कुंकू म्हटलं की सर्वच जण छान छान मस्त डेकोरेशन करतात. घरामध्ये साज सजावट केल्यामुळे खूप भारी वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि मामींची पैठणी पण खूप छान आहे ना, मामी पण खूप मस्त दिसत होत्या. आज ना रोशनी काही दिसणार नाही, कारण रोशनी नाशिकला राहते ना, ती नाही आली. जया आलेली होती तर मामींनी जयाला हळदी कुंकू दिलं. आणि मला पण अजून 2-3 ठिकाणी जायचं होतं ना, माझ्या ननंदबाईच्या घरी पण जायचं होतं, म्हणून मग मी पण आधी मामीकडे आली. मामींनी पण सर्वांसाठी बाहेरून समोसे ऑर्डर केलेले होते, आम्हाला सर्वांना समोसा खायला दिला.
मामा मामी दोघे पण टीचर आहे. मिस्टर पण आले होते माझ्यासोबत, पण ते खाली मामांसोबत गप्पा मारत होते. मग आम्ही वरती आलो. वरतीच हॉलमध्ये सर्व काही हळदी कुंकूचा कार्यक्रम मामीने ठेवलेला होता. तर सर्वांना हळदी कुंकू लावून मग मामीने छान मस्त वाण दिलं. आता मी माझ्या नणंदबाईच्या म्हणजे संगीताताईंच्या घरी आलेली आहे. तर खाली मस्त त्यांनी रांगोळी काढलेली होती हळदी कुंकूची आणि वरती पण आता घर दाखवते तुम्हाला. आतमध्ये गेल्यानंतर श्रावणी आणि स्नेहा दोघी पण छान मस्त अशा क्यूट दिसत आहे. दोघींनी पण सेम सेम फ्रॉक घातलेले होते. आज ना दोघींचा पण बोरन्हाणचा कार्यक्रम आहे, तर नक्की आजचा व्हिडिओ पण छान असणार आहे बघा. इथे सर्व काही ही बोरन्हाणची तयारी करून ठेवलेली होती नीलमने, माझ्या भाच्या सुनाने. तर सर्व काही मस्त असं डेकोरेशन त्यांनी पण केलेलं होतं. इथे पण रांगोळी काढलेली आहे, दिवा लावलेला आहे आणि ह्या माझ्या नणंदबाई संगीताताई, तर त्याही मस्त दिसत होत्या.
मस्त बसली. ए आहो, ती तिला उठू राहिली. काय चाललं नीलमचं? आवरलं का नाही? म्हणजे मीच आले वाटतं पहिल्यांदा. हा? नाश्ता. आवाज येते डीजेचा ना?
सुरुवातीला मी आणि माझी लहानी जाऊ मनीषा आम्ही दोघी चालू होतो. अजून काही बाकीच्या महिला आलेल्या नव्हत्या. नीलमने आम्हाला हळदी कुंकू दिलं आणि आता बोरन्हाणचा कार्यक्रम पण लवकरच सुरू होईल बाकीच्या आल्यानंतर. नीलम पाया पडली ना, तर छोटी श्रावणी आणि स्नेहा त्या दोघी पण आमच्या पाया पडल्या. मुलांना आपण जसं सांगू तसं मुलं करतात आणि हेच संस्कार असतात मुलांवरती. लहानपणापासून आपण जे करतो ते मुलं लक्षात ठेवतात. दोघी पण खूप क्यूट आहे, दोघी पण छान मस्त दिसत होत्या आणि त्यांना हलव्याचे दागिने पण घातलेले होते ना.
मस्त फरसाण खायला दिले नीलमने आणि छान अशा वाट्या वाटल्या आहे स्टील वाटी. आणि स्नेहाचं बोरन्हाण आहे, थोड्याच वेळात सुरुवात होईल. खाय खाय. हो मस्त आहे ना? कॅडबरी संपवले का? आता काय मनीषा मामीचं खायचंय का?
अतिक्रमण सगळ्यांचं सोडायचं, सगळ्यांचंच खायचंय.
अरे वा, कॅडबरी.
हातात धरायची मग नंतर खायची, लगेच नको खराब होऊ.
हा फोटो काढायचे बरं का स्नेहा.
काढून टाकलं बरं का. ते सगळं काढून टाकलंय, तोडलं पण तिनं.
हा सगळं काढून टाकलं. तिनं मगाशी आवरलं.
आवरलं तिने सगळं तोडून टाकलं. हा देते देते.
संक्रांतीपासून लहान मुलांचं पण बोरन्हाण करतात, तर यामागे पण शास्त्रीय कारण आहे. लहान मुलं म्हणजे 5 वर्षाचे आतील जी मुलं असतात ना, तर त्यांचं बोरन्हाण करतात. लहान मुलांना लगेच कोणाचीही नजर लागते, दृष्ट लागते किंवा मुलं सतत आजारी पडतात. तर मुलं आजारी पडू नये, त्यांना कोणाची वाईट नजर लागू नये, त्यामुळे लहान मुलांचं बोरन्हाण करतात. तर आजकाल आता प्रत्येक ठिकाणी ना असं आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळे आज इथे पण आम्ही बोरन्हाण केलं श्रावणीचं आणि स्नेहाचं.
आता मी घरी आली आहे, मस्त मुगाची डाळ बनवली. आज सोमवार आहे ना, उपवास सोडायचा आहे, तर मेथीची भाजी बनवली आहे. मुगाची डाळ बनवली आणि इकडे साधा भात, चपात्या. तर जेवण करते, त्यानंतर मग व्हिडिओ एडिट करायचा, नंतर मग झोपून घेईल. आज तर खरं मी दमली खूप, मला आहे ना खूप असं थकवा आल्यासारखं झालं आहे, कारण 2-3 दिवस झाले ना झोपच झालेली नाही माझी. झोपायला पण उशीर होतो, सकाळी पुन्हा काम, दिवसभर. आज पण लाडू बनवले, ते काही शूट घेतलं नाही मी, आणि उद्या पण मसाला बनवायचा आहे. तर चला आता इथेच व्हिडिओ एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.